जाऊयात पुण्यामध्ये, कारण पुण्याच्या शुभदा कोदारे या हत्येप्रकरणी आरोपीनं पोलिसांकडे मोठमोठे खुलासे केलेत. वडिलांच्या आजारपणासाठी शुभदानं आरोपीकडून चार लाख रुपये घेतले होते. ते पैसे परत देत नसल्यानं आरोपीनं शुभदावर हल्ला केला. तिला अद्दल घडवण्यासाठी हल्ला केल्याचं आरोपी कृष्णानं पोलिसांकडे कबूल केलं आहे. वडिलांच्या आजारपणाचं कारण सांगून शुभदा वारंवार पैसे घेत होती आणि त्याचमुळे तिला अद्दल घडवण्यासाठी आरोपी कृष्णानं हे संपूर्ण कृत्य केल्याचं त्यानं पोलीस तपासात कबूल केलं आहे. पुण्याच्या शुभदा कोदारे हत्येप्रकरणी एक मोठा खुलासा म्हणावा लागेल. या संदर्भात आपण थेट पुण्यात जातोय. रेवती हिंगवे माझी सहकारी आहे आपल्यासोबत, आपल्याला सविस्तर माहिती देईल. रेवती, आपण पाहतोय खरं तर आरोपीनं जो धक्कादायक खुलासा केला आहे तो अत्यंत अमानवी असल्याचं म्हणू शकतो आपण, कारण खरं तर वडिलांच्या आजारासाठी या शुभदानं पैसे मागितल्याचं सांगतोय आरोपी आणि त्यानंतर आता अद्दल घडवण्यासाठी त्यानं हे कृत्य केल्याचं देखील सांगितलं जातंय. आणखी काय काय खुलासे या तपाशी तपासामध्ये समोर आले आहेत?
अ, नक्कीच वर्षा, त्या तपासाच्या आणि त्या चौकशीची माहिती देण्याअगोदर मी अ, घटनाक्रम सांगू इच्छिते.
हम्म हम्म
सगळ्यात पहिले सात तारखेला संध्याकाळी सव्वा सहाच्या सुमारास अ, कृष्णा कनोजा आणि अ, शुभदा कोदारे जे एकाच कंपनीमध्ये पुण्यातील येरवड्यातील डब्ल्यू एन एस कंपनी अ, नावाची जी कंपनी आहे, अ, कॉल सेंटर आहे, ते तिकडे ते दोघंही एकत्र कामाला होते. अ, संध्याकाळी सव्वा सहाच्या सुमारास त्यां अ, ते दोघंही एकत्र खाली पार्किंग लॉटमध्ये भेटले आणि अ, तेव्हा कृष्णा कृष्णा कनोजाने शुभदा कोदारेवरती अ, किचन नाईफने अ, उब उजव्या कोपऱ्यावरती वारंवार वार केले आणि त्यानंतर तिला सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं आणि त्याच दिवशी सौ अ, संध्याकाळी अ, सव्वा नऊच्या सुमारास तिचा मृत्यू झाला.
हम्म
त्यानंतर जेव्हा कसून चौकशी झाली या सगळ्या प्रकरणाची, तेव्हा सगळ्यात पहिली प्राथमिक माहिती अशी समोर आली होती वर्षा, की आर्थिक देवाणघेवाणवरनं हा वाद झाला आणि त्या रागातूनच कृष्णा कृष्णा कनोजाने हे अ, कृत्य केलं.
हम्म
त्यानंतर जेव्हा काल पुणे सत्र न्यायालयात त्याला हजर करण्यात आलेलं होतं, तेव्हा अशी बाब समोर आली आणि ती सगळ्यात धक्कादायक बाब म्हटली जायला पाहिजे. तेव्हा असं समोर आलं की अ, शुभदा कोदारे जी अ, या सगळ्या घटनेतील घटनेत अ, मृत्युमुखी पडलेली आहे, ती अ, खरं तर अ, कृष्णा कनोजाकडनं वारंवार कधी पंचवीस हजार कधी चाळीस हजार, वडील आजारी आहेत आणि त्यांच्यावरती शस्त्रक्रिया करायची मग या नावाखाली कधी पंचवीस हजार कधी चाळीस हजार करून असे एकूण चार लाख रुपये तिने त्याच्याकडनं घेतले.
हम्म
आणि अ, ह्याची खात्री करण्यासाठी जेव्हा कृष्णा कोदारे तिच्या गावा गावी गेला कराडमध्ये, तेव्हा एक धक्कादायक बाब त्याच्यासमोर आली आणि ती म्हणजे की तिचे वडील ठणठणीत उभे होते ना, त्यांच्यावरती कुठली शस्त्रक्रिया झालेली होती.
हम्म
आणि त्यानंतर याचाच राग मनात धरून जेव्हा कृष्णा को कृष्णा कनोजा जेव्हा पुण्यात परत आला तेव्हा तिला पार्किंग लॉटमध्ये बोलवण्यात आलं स सात जानेवारीला संध्याकाळी सव्वा सहाच्या सुमारास. खरं तर त्यांनी असं देखील कबूल केलेलं आहे की मी तिला मारून टाकायच्या उद्देशाने हे केलेलं नव्हतं, पण तिला अद्दल घडवण्यासाठी हे केलं होतं. पण जेव्हा त्यांनी वारंवार वार केले, जास्त तिचं रक्त त्यातनं गेलं, त्यामुळे तिचा मृत्यू झाला. सात जानेवारीला सव्वा नऊच्या सुमारास सह्याद्री रुग्णालयात उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. खरं तर आता या सगळ्या प्रकाराची चौकशी अजूनही येरवडा पोलीस करत आहे, कारण तेरा जानेवारीपर्यंत कृष्णा कनोजाला पोलीस कस्टडी ही पुणे सत्र न्यायालयाकडनं त्याचे आदेश देण्यात आलेले आहे.
हम्म.
आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की अजून यातनं काही कुठला वेगळी बाब समोर येते की नाही. वर्षा.
निश्चितच या तपासात आणखी काय निष्पन्न होतंय ते बघावं लागेल. रेवती, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.